कोकण. कोकण म्हणजे अनेक प्रथा परंपरांनी दडलेला निसर्गरम्य परिसर आणि या कोकणातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. आणि आज आपण तर कोकणातील अशा एका आगळ्या वेगळ्या गणेशोत्सवाविषयी माहिती जाणून घेणार आहोत, जिथे गणपती समोर केलं जातं पिंडदान. तर 21 दिवसात हा गणपती आपल्याला वेगवेगळ्या रूपात पाहायला मिळतो. काय आहे या गणपती मागची कथा आणि त्यामागचं कारण, चला तर मग जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहत आहे कोकणी गॉसिप. सिंधुदुर्गातील देवगडमधील ऐतिहासिक गावत मुंबरी अर्थात तारा मुंबरी गावातील खवळे या कुटुंबामध्ये गेली 325 वर्षाहून अधिक या गणपती बाप्पाचा उत्सव साजरा केला जातो. या गणपतीची कहाणी तितकीच रंजक आहे. खवळे घराण्यातील शिवतांडेल नामक सरदार विजयदुर्ग किल्ल्यावरील सरखेल कान्होजी आंग्र्यांच्या आरमारात होता. त्याच्या ताब्यात अनेक गुराब जातीची गलबते होती. ती मुंबरीच्या खाडीत नांगरलेली असत. शिवतांडेल तरणा बाण असून लग्नाला 7 वर्ष झाली तरीही त्यांची वंशवृद्धी होत नव्हती. मालवण या मूळ गावातील नारायण मंदिरातल्या गणेशानं दृष्टांत देऊन आपली स्थापना करण्याची आज्ञा झाल्यावर 1701 मध्ये खवळे गणपतीची रीतसर स्थापना करण्यात आली होती. त्याचं फळ म्हणून त्यांना पुत्ररत्न झाल्यानं त्याचं नाव गणोजी असं ठेवलं. पुढे विजयदुर्ग किल्ल्यावर लढाई शिवतांडेल यांना अटक झाली व नंतर त्यांचं निधन झालं. आजही त्यांची समाधी तारामुंबरीत खवळ्यांच्या शेतात आहे. आज त्यांची 11वी पिढी तितक्याच आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने दरवर्षी गणेशोत्सव साजरा करते. या महागणपतीचं वैशिष्ट्यही नाविन्यपूर्ण असून जगात कुठेही न आढळणारं असंच काहीसं दिसून येतं. हा गणपती अन्य कारागिराकडून न बनवता स्वतः खवळे कुटुंबातील व्यक्तीच बनवतात. कोणताही साचा न वापरता हा गणपती खवळे कुटुंबीय बनवतात. तशीच प्रथा पूर्वापार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आली आहे. सुमारे 1.5 टन माती त्यांच्या शेत जमिनीतून आणली जाते. नारळी पौर्णिमेला सुवर्ण नारळ सागराला अर्पण केल्यानंतर मूर्ती घडवण्यास प्रारंभ होतो. मूर्ती बैठी व 5.75 फूट उंचीचीच असते. दरवर्षी कोणताही बदल न करता एकच आकार, तेच रूप व रंग आणि उंची ही एकच असते. गणेश चतुर्थीला संपूर्ण अंगाला सफेद चुना लावून फक्त डोळे रंगविले जातात. या स्वरूपात त्याची प्राणप्रतिष्ठापना करून विधिवत पूजन केलं जातं. तर दुसऱ्या दिवशी उंदीर पूजेला लावतात. त्यावेळी खीर नैवेद्य म्हणून दाखवल्यावर ती शेतातील समाधी स्थळाजवळ ठेवली जाते. तिसऱ्या दिवशी रंगकामाला सुरुवात होते, तर पाचव्या दिवशी रंगकाम पूर्ण होतं. संपूर्ण अंगाला लाल रंग, चंदेरी रंगाचा अंगरखा, पिवळं पितांबर, सोनेरी मुकुट, त्यावर 5 फणांचा नाग, मागे गोल कागदी पंखा व हातावर शेला अशी विलोभनीय गणपती बाप्पाची मूर्ती साकारली जाते. नंतर 7, 11, 15, 17 व 21व्या दिवसापर्यंत सतत रंगकाम सुरू असतं. विसर्जनाच्या दिवशी दुपारी पिवळे टिपके दिले जातात, त्यामुळे मूर्तीचा चेहरा काहीसा उग्र रूप धारण केल्याप्रमाणे दिसतो. अशा प्रकारे 21 दिवसात विविध रूपे साकारणारा हा जगातील एकमेव महागणपती असावा.
पहिले 5 दिवस गणपती बाप्पाची 2 वेळा व नंतर दिवसातून 3 वेळा आरती केली जाते. दररोज रात्री भजन केलं जातं. 5व्या दिवसापासून रोज तिन्ही सांजेला गणपती बाप्पाची दृष्टही काढली जाते. हे एक विशेष म्हणावं लागेल. अलीकडे भाविकांची गर्दी वाढू लागल्यानं हा उत्सव 21 दिवस अधिकाधिक जल्लोषात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. विसर्जनाच्या आदल्या दिवशी रात्र लळित अर्थात जागर म्हणून साजरी केली जाते. यावेळी संध्याकाळी खवळे घराण्यातील पूर्वजांच्या पगड्यांची विधिवत पूजा केली जाते. त्यास जैन पूजा असंही म्हणतात. यावेळी विशिष्ट आरती म्हणताना भजन, नृत्य, नाट्यछटा व फुगड्यांचा कार्यक्रम सादर केला जातो. मध्यरात्री तमाशाचं आयोजन केलं जातं. त्यात पुरुषाला साडी नेसवतात. पहाटे अंगात वारी म्हणजे अवसर येतात, तेव्हा नवस फेडणं व नवे नवस बोलणं, पुरुषांचा फुगड्यांचा कार्यक्रम आणि महागणपतीची आरती करून गणपती बाप्पाची दृष्टही काढली जाते. विसर्जनाच्या दिवशी सकाळी खवळे कुटुंबियांच्या पूर्वजांना पिंडदान केलं जातं. गणेशोत्सवात पिंडदान होणारा हा जगातील एकमेव गणपती आपल्याला तळ कोकणात पाहायला मिळतो. यावेळी भाविकांना दुपारी महाप्रसाद दिला जातो. याचं विसर्जन मंगळवार व शनिवार या दिवशी वंजलं असतं. विसर्जन सोहळाही भव्य दिव्य स्वरूपात असतो. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी मूर्ती गाडीवरील रथात बसवली जाते. ढोल, ताशे, लेझिम या वाद्यांसह भगवे झेंडे, तलवारी नाचवत फटाक्यांच्या आतषबाजीत मोरया रे बाप्पा मोरया रे चा गजर करत मूर्तीला गुलाल रंगाची उधळण करीत समुद्रकाठी विसर्जन करण्यासाठी आणतात. तेथे दांडापट्टा, बनाटी, तलवार व लाठीकाठी असे शिवकालीन मर्दानी खेळ खेळले जातात. विसर्जन सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील शेकडो भाविक, खवळे बांधव, त्याचप्रमाणे सर्व पाहुणे व गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित असतात. पुरुष मंडळी फेर धरून नाचू लागले की निरोपाची वेळ जवळ येते. पाण्यात प्रथम उंदीर मामाला नेण्यात येतं. नंतर सागाची फळी पाटाखाली घालून महागणपती खांद्यावरून पाण्यात नेला जातो आणि विधिवत गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. 21 दिवस दरवर्षीप्रमाणे सर्व विधिवत पूजा व इतर कार्यक्रम केले जातात. खवळे गणपती हा खवळे कुटुंबियांचा घरगुती गणपती असून त्याची जगभर महागणपती म्हणून प्रसिद्धी आली आहे. विशेष म्हणजे खवळे गणपतीची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्येही नोंद झाली आहे. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकणातील आणि गोव्यातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप.